Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करत आहोत? गणित या विषयाची प्रॅक्टिस घेत आहोत आणि गणित हा विषय पोलीस भरती आणि इतर सर्व ज्या काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक असा भाग आहे. या भागावर निश्चितपणे तुम्हाला प्रश्न म्हणजे असे ठरलेले आहेत की ते तेवढे प्रश्न तुम्हाला विचारले जातात. तर गणित हा विषय आपण या क्लासच्या माध्यमातून परिपूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर आपण जी प्रॅक्टिस घेत आहोत, तर आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं जे उदाहरण आहे तर ते बघा आपण. तर तीन संख्या आहेत, तीन संख्या प्रमाणात असून, तीन संख्या प्रमाणात असून त्यांची अंत्यपदे 27 व 28 आहेत, 27 व 28 आहेत. त्यांची अंत्यपदे 7 व 28 आहेत, 7 व 28 आहेत. तर मध्यम पद कोणते? मध्यम पद कोणते? चार पर्याय दिलेले आहेत. नंबर 1 175, नंबर 2 21, नंबर 3 14 आणि नंबर 4 दिलेले आहे वर्गमुळात 14. तर ह्या चार पर्यायापैकी जे उत्तर करेक्ट आहे तर ते आपल्याला लिहायचं आहे. तर मग आता उत्तर काढू आपण. तीन संख्या प्रमाणात असून, तीन जे संख्या दिलेल्या आहेत तर तीन संख्या कशा आहेत त्या प्रमाणामध्ये आहेत आणि त्यापैकी त्यांची अंत्यपदे 7 व 28 आहेत. त्यांची अंत्यपदे कोणती आहेत? 7 आणि 28. तर मध्यपद कोणते? तर आता आपल्याला मध्यपद काढायचं सांगितलेलं आहे. तर मग मध्यपद आपण x म्हणू. मध्यपद एक्स मानू. जे काढायचं ते आपल्याला एक्स प्रमाणामध्ये धरायचं, मध्यपद बरोबर एक्स. मग सूत्र कसं आहे? मध्यम पदाचा वर्ग, मध्यम पदाचा वर्ग, मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदाचा गुणाकार. अंत्य पदाचा गुणाकार हे काय त्याचं आपल्याला मध्यमपद काढण्यासाठीचं हे सूत्र दिलेलं आहे. तर या सूत्राच्या आधारे काढू आपण. एक काय मानलेलं आहे? एक्स मध्यमपद बरोबर एक्स, मग मध्यमपदाचा वर्ग बरोबर आता अंत्यपदाचा गुणाकार, म्हणजे आपल्याला 27 आणि हे जे 28 आहेत या दोन्हीचा काय करावं लागेल? गुणाकार करावा लागेल. मग 27 गुणिले 7 गुणिले 28, 7 गुणिले 28, तर आपल्याला याचं काय करावं लागेल? गुणाकार करून घ्यावा लागेल. किती येईल बघा, एक्स वर्ग बरोबर 7 चोक 7 8 56, हातचे आले 5, 7 2 14, 14 आणि 5 19, 14 आणि 5 19 होतात की नाही? मग आता आपल्याला काय कशाची किंमत काढायची आहे? एक्स वर्ग. मग आता बघा, आता ह्या एक्सची किंमत आपल्याला काढायची, तर मग काय करावं लागणार आपल्याला? आता बघायचं 196 एक्स बरोबर, आता हा 196 जे आहे 196 हा कशाचा वर्ग आहे? तर आपण त्याचं लॉजिक लावायचं. 196 आपल्याला याचं वर्गमूळ काढायचं आहे. याचं वर्गमूळ काढलं समजा, हा कशाचा वर्ग आहे, तर मग ते आपल्याला मिळून जातं. ही वर्ग दिलेला आहे आणि आज आपल्याला काय सांगितलं, याचं वर्गमूळ काढायचं आहे. मग आपल्याला त्याच्यात काय मिळेल? एक्सची किंमत मिळेल. एक्स आपण कशाला मानलेलं आहे? हे मध्यपद बरोबर एक्स मानलेलं आहे आपण. तर मग बघा 196, 196 तुम्हाला माहिती आहे कशाचा वर्ग आहे? 14चा वर्ग आहे. मग एक्स बरोबर किती आले? एक्स बरोबर 14. 14 कितीचं उत्तर, किती नंबरचं उत्तर आहे? तर 14 हे 3 हा पर्याय बरोबर आहे. म्हणून हे ह्या गणिताचं मध्यम पद बरोबर किती आलेलं आहे? 14 आलेलं आहे. 14 म्हणजेच तिसरा पर्याय आपला राईट आलेला आहे. आलं लक्षात? तर आता नेक्स्टचं घ्या.
तीन भावंडांच्या आजच्या वयाची बेरीज, आजच्या वयाची बेरीज, वयाची बेरीज, तीन भावंडांच्या आजच्या वयाची बेरीज 42 वर्ष आहे. 42 वर्ष आहे. किती वर्ष बेरीज आहे त्यांच्या वयाची? तीन भावंडांच्या आजच्या वयाची बेरीज 42 वर्ष आहे. 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाची बेरीज, वयाची बेरीज 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर, त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:2, 2:3 होते. असं त्यांच्या वयाचं काय होतं? गुणोत्तर होतं. तर सर्वात लहान भावाचे, तर सर्वात लहान भावाचे आजचे वय किती? आजचे वय किती? तर काय विचारलं आपल्याला? आजचं वय काढायचं आपल्याला. मग पर्याय चार दिलेले पर्याय आहेत, तर ते बघा. फर्स्ट 2 वर्ष, 6 वर्ष, नंबर 3 16 वर्ष आणि नंबर 4 12 वर्ष. तर आता बघायचं आपल्याला की सर्वात लहान भावाचे वय आजचे किती असेल? 2 वर्ष असेल, 6 वर्ष असेल, 16 वर्ष असेल किंवा 12 वर्ष असेल. पण आजच्या वयाची त्यांची जी बेरीज आहे, तर आजच्या वयाची बेरीज किती आहे? तर ती 42 वर्ष आहे. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते? 1:2:3. तर सर्वात लहान भावाचे वय आपल्याला काढायचे आहे. तर सर्वात लहान कोण आहे मग? हा 3 नंबरचा लहान आहे सर्वात. मग आपल्याला त्याचं काय करायचं आहे? त्याचं वय काढायचं आपल्याला. त्याचं आजचं वय विचारलेलं आहे. तर आजचं वय आपल्याला याच्या आधारे आपल्याला काढता येतं. कशाच्या आधारे? त्यांनी जे काही प्रमाण दिलेले आहेत आपल्याला, त्यांच्या वयाची बेरीज दिलेली आहे आणि त्यांचं गुणोत्तरसुद्धा दिलेलं आहे. त्या आधारे आपण काय करू शकतो? त्यांची तिघाचीही वये काढू शकतो आणि सर्वात लहान जे भाऊ आहे तर त्याचं वय किती आहे हे आपण सूत्राच्या आधारे सांगू शकतो. 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर, त्यांच्या वयाचे गुणोत्तर. तर 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते? तर 10 वर्षापूर्वीचे आपल्याला गुणोत्तराऐवजी 10 वर्षापूर्वीचे वय काढू आपण. त्याच्यावर काय करायचं? 10 वर्षापूर्वीचे, 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी त्यांच्या, तर सुरुवातीला बघावं लागणार आपल्याला की ही 10 वर्षापूर्वीची, 10 वर्षापूर्वीच्या 10 वर्षापूर्वी तीन भावंडांच्या, तीन भावंडांच्या वयाची बेरीज, वयाची बेरीज. आपल्याला 10 वर्षापूर्वी तीन भावंडांच्या वयाची बेरीज काढावी लागेल सुरुवातीला. मग यांच्या वयाची बेरीज काढल्याच्या नंतर आपल्याला काय करता येईल? आपल्याला सर्वात लहान भावाचे वय जे आहे तर ते आपल्याला काढता येईल. 42, 42मधून आपल्याला किती मायनस करावं लागतील मग? 3 गुणिले 10, 42 गुणिले 3 मायनस 10 बरोबर 42 मायनस 2 गुणिले 10.
तर किती दिलेले हे? 42 मायनस 3 बरोबर 10, म्हणजे तिसऱ्याचं आपल्याला हे वय काढता येईल. तिसऱ्याचं प्रमाण किती आपल्याला 3 दिलेलं आहे ना, म्हणून हे 42 मायनस 3 गुणिले 10 म्हणजे काय झाले हे 42मधून किती करावं लागतील मायनस 30, बरोबर. मग काय होतील हे 42मधून 30 गेल्यावर 12 राहतील. मग 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी त्यांची वये कशी होती? एक्स वर्ष, नंतर 2x वर्ष आणि 3x वर्ष अशी त्यांची वय होती, बरोबर. 10 वर्षापूर्वी त्यांची ही जे प्रमाण होतं 10 वर्षापूर्वी त्यांचं हे गुणोत्तर होतं, म्हणजे त्यांची वय कशी होती? एक्स, 2x आणि 3x. म्हणून एक्स अधिक 2x अधिक 3x बरोबर 12. हे काय आलेलं आहे त्यांचं हे प्रमाण आलेलं आहे. मग काय करावं लागणार आपल्याला, ह्या यांची एक्स एक्सची यांची बेरीज करून घ्यावी लागेल. एक्स आणि 2x 3, 3 6, 6x बरोबर 12. मग आपल्याला याच्यावर काय मिळतं, हे एक प्रमाण मिळून जातं की आपल्याला एक्सची किंमत मिळून जाते याच्यातून, म्हणजे आपल्याला एकाचं वय मिळून जाईल त्याच्यातून. तर मग काय करा, एक्स बरोबर 2, एक्सची किंमत किती आली, 2 आलेली. तर मग सर्वात लहान भाऊ बरोबर 2 अधिक 10. 10 वर्षापूर्वी विचारलं ना, म्हणून त्याच्यामध्ये एक्स किंमत 2 आलेली, तर मग त्याच्यामध्ये 10 मिळवून टाकायची, तर किती होईल 12, 10 2 12. म्हणजे सर्वात लहान भावाचे वय, सर्वात लहान भावाचे वय बरोबर 12 वर्ष. हे किती आलं 12 वर्ष. तर 12 वर्ष आपल्याला पर्याय दिलेला आहे का, तर आपल्याला पर्याय दिलेला आहे 4 नंबरचा 12 वर्ष. म्हणजे आपले या गणिताचं उत्तर किती आलं, 12 वर्ष. सर्वात लहान भावाचं वय 12 वर्ष. मग बघा आता सर्वात लहान भाऊ जे आहे तर त्याचं वय 12 वर्ष.
तर मग त्याच्यापेक्षा मोठा म्हणजे 2xवाला, 2xवाल्याची वय, या प्रत्येकाची वय आपण जर काढले तर आपल्याला त्याची एक्सची किंमत, एक्स किंमत ठेवल्याच्या नंतर आपल्याला काय मिळेल? सर्वात लहान भावाचं वय मिळून जातं. किंवा दुसऱ्या आणि तिसऱ्या नंबरचे जे समजा 1 2 3 तिन्हीचे आपण हे करू शकतो. <coughs> तिन्हीची बेरीज किती आली? 42 आहे. <coughs> तर त्या सर्वात लहान जे भाऊ आहे तर त्याचं वय किती आलेलं आहे? 12 वर्ष. म्हणून पर्याय क्रमांक आपला 4 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर त्याच्यानंतरचं उदाहरण घ्या. पुढील गुणोत्तरे, पुढील गुणोत्तरे चौकोनाच्या चार कोणाच्या, चौकोनाच्या चार कोणाच्या, चार कोणाच्या, चौकोनाच्या चार कोणाच्या मापांची आहेत, मापांची आहेत. त्यापैकी कोणता कोन, त्यापैकी कोणता कोन, कोणता कोन चक्रीय चौकोन आहे, चक्रीय चौकोन आहे. आपल्याला आता चक्रीय चौकोन विचारलेला आहे. त्यापैकी कोणता चक्रीय चौकोन आहे? कोणाच्या चार कोणांची मापे हे दिलेले आहेत आपल्याला, गुणोत्तर दिले. पुढील गुणोत्तरे चौकोनाच्या चार कोणाच्या मापांची दिलेली आहे, त्यापैकी चक्रीय चौकोन कोणता असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे.
तर मग पर्याय क्रमांक दिलेला आहे बघा, एक पर्याय क्रमांक दिलेला आहे 1 1 2, 2 3, 3 4, हे एक पर्याय दिलेला आहे. दुसरा पर्याय दिलेला आहे 2 3, 2 3, 3 4, 5, 4 आणि 5. तिसरा पर्याय दिलेला आहे 3 4, 5 6, 3 4, 5 6. आणि चौथा जो पर्याय दिलेला आहे तर चौथा कोणता आहे तो 2 4, 2 4, 4 5 3, असे हे चार पर्याय दिले. तर आपल्याला काय करायचं, आपल्याला यापैकी जो चक्री चौकोन आहे तर चक्री चौकोन कशामध्ये बसेल तर ते आपल्याला उत्तर काढायचं आहे. तर आपल्याला याचं योग्य ते आन्सर काढायचं आहे. आता चक्री चौकोन जे आहे, चक्रीय चौकोनाच्या सम्मुख कोनाचा सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज, सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज किती असते? 180 अंश असते. ही चक्री चौकोन जे आहे तर चक्री चौकोनाच्या सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज 180 अंश असते. कोनाच्या मापांची बेरीज आपण काय म्हणू? एक्स मानू. त्या चक्री चौकोन जे आहे तर चक्री चौकोनाच्या सम्मुख कोनाच्या मापांची बेरीज किती असते? 180 डिग्री सेल्सिअस असते, तर म्हणजेच 180 अंश असते. तर कोणाच्या मापांची बेरीज आपण काय करू? एक्स म्हणू. आपल्याला ते याच्यात प्रमाण दिलेत का नाही, म्हणून आपल्याला काय मानावं लागेल? एक्स मानावे लागेल. म्हणून 2x अधिक 5x बरोबर 7x व 4x अधिक 3x बरोबर 7x. यासाठी सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज, यासाठी सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज समान असणे आवश्यक आहे, आवश्यक आहे. सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज कशी असणे आवश्यक आहे? समान असणे आवश्यक आहे. तर मग सम्मुख कोनाच्या मापाची बेरीज समान असणे आवश्यक आहे म्हणजे काय करावं लागेल आपल्यासाठी ते बघावं लागेल की तर दोनास चार, चार दोनास चार, चारास पाच, पाचास तीन. तर याच्यामध्ये कसे दिले हे समान दिलेले आहे, म्हणून हा आपला पर्याय क्रमांक कोणता येईल? आपला पर्याय क्रमांक 4 येईल की दोनास चार, चारास पाच आणि पाचास तीन. तर हे आपलं काय येईल? पर्याय क्रमांक. यांचे जे सम्मुख कोन आहेत तर त्यांची बेरीज कशी आहे? समान आहे, म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक हा 4 हे आपलं उत्तर येईल. हे चार क्रमांकाचं उत्तर तुमच्या आहे लक्षात आलेलं आहे. आणखी एक नेक्स्ट उदाहरण बघू. बरं, ठीक आहे, एवढं तुमच्या लक्षात आलेलं आहे तर याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला सर्व उदाहरणं जमून जातील. आणि thanks for watching.